नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण पाहत आहात Abhijeet Bharat. बालकला अकॅडमी, स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ व माय सायन्स लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने नागपुरात रविवारी विज्ञान प्रदर्शन व बालकला महोत्सव उत्साहात पार पडला. नंदनवनच्या महिला महाविद्यालय प्रांगणात आयोजित या महोत्सवात वेगवेगळ्या कलांचे प्रदर्शन करण्यात आले आणि अनेक सायंटिफिक मॉडेल्स देखील प्रस्तुत केले गेले.
कला महोत्सवात विद्यार्थ्यांचे बालनाट्य व एकल गायन स्पर्धेची अंतिम फेरी घेण्यात आली. या भव्य विज्ञान महोत्सवात 60 शाळांचा सहभाग होता आणि विज्ञानाचे 50 मॉडेल प्रस्तुत केले गेले. यात शालेय मुलांनी विज्ञानाच्या क्षेत्रात आपली बुद्धिमत्ता दाखवून सर्वांची मने जिंकली.
बालकला महोत्सवाच्या अंतर्गत विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केले होते आणि भरपूर विद्यार्थ्यांनी आणि शाळांनी यात सहभाग घेतला आणि उत्स्फूर्तपणे याला कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. आज यामध्ये विविध बालके आणि बालिका ह्या कार्यक्रमाला त्यांनी वेगवेगळे प्रयोग सादर केले. या प्रयोगातनं कळलं की आज मुलांमध्ये किती विज्ञानाची गोडी निर्माण झालेली आहे. या प्रदर्शनीमध्ये मुलांनी काही अशा प्रकारचे उपक्रम सादर केले, खासरित्या की हॉस्पिटलमध्ये जेव्हा सलाईन संपते आणि नर्सचं लक्ष नसल्यास कसं लगेच अलार्म वाजेल, जेणेकरून तिला कळेल की कुठल्या वार्डमध्ये कुठली सलाईन संपलेली आहे, किंवा जे अंध व्यक्ती असतात त्यांना ते जर ट्रॅव्हल करतायत आणि त्यांच्या स्टिक्समध्ये सेन्सर असेल तर कसे ते ऑब्स्टॅकल आयडेंटिफाय करू शकतील, किंवा सेफ्टी हेल्मेट, स्मार्ट हेल्मेट असे वेगवेगळे उपक्रम या प्रदर्शनीमध्ये आलेले आहेत.
आज आम्ही बालकला महोत्सव घेतला आहे. तर त्याच्यामध्ये विज्ञान प्रदर्शनी आहे. शाळेतल्या मुलांनी मॉडेल्स बनवून आणले आहेत. त्याच्यानंतर सोलो सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, त्याचबरोबर सोलो डान्स कॉम्पिटिशन आहे, त्याचबरोबर इथे स्काय ऑब्झर्वेशन आहे. आम्ही मुलांसाठी गेम्स, फूड स्टॉल्स असं सगळं ठेवलं आहे. तर या पूर्ण म्हणजे सायन्स एक्झिबिशनचे आम्ही शाळांमधनं व्हिडिओज मागवले, त्याच्यातनं बेस्ट सिलेक्ट केले. त्याच्यानंतर सोलो सिंगिंग आणि डान्सची पण आम्ही एक प्रिलिमिनरी राऊंड घेतला, त्याच्यातनं 10-10 मुलं प्रत्येक गटातनं सिलेक्ट केले आणि त्याची आज इथे फायनल होते आहे.
Good afternoon. माझं नाव सेजल चैतन्य कावळे. माझ्या मैत्रिणीचं नाव अर्णवी घाटे आणि आम्ही स्कूल ऑफ स्कॉलर सावंगी मेघे वर्धा या स्कूलमधून आलेलो आहोत. आमच्या मॉडेलचं नाव आहे एनर्जी इफिशियंट स्मार्ट सिटी. यात आम्ही मल्टी कॉन्सेप्टनल प्रोजेक्ट्स टाकलेले आहेत. त्याच्यातलं पहिलं आहे ॲटोमॅटिक डस्टबिन. त्या डस्टबिनमध्ये आपण कचरा टाकला की त्याच्यातलं बझर वाजणार नाही, परंतु जर ते डस्टबिन पूर्ण भरून जाणार त्याच्यात एक बझर वाजणार आणि ते बझर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं लक्ष त्या डस्टबिनकडे आणणार आणि आपलं सराउंडिंग, आपलं वातावरण एकदम स्वच्छ व क्लीन राहणार.
सेकंड आहे ॲटोमॅटिक स्ट्रीट लाईट. दिवस राहिला की ते लाईट बंद राहणार आणि रात्र झाली की ते लाईट चालू होत जाणार आणि हे आपल्या एनर्जीला खूप वाचवणार आणि आता समोर आपल्याला एनर्जी वाचवावीच लागणार. थर्ड आहे वेंट्रिकल वाईंड. ते कारच्या वजनाने ते गोल घुमणार आणि एनर्जी कन्झर्व करणार. आमचा मेन उद्देश या प्रोजेक्टमागचा हाच आहे की आम्हाला एनर्जी कन्झर्व करायची आहे, कारण की काही वर्षांनी फॉसिल फ्यूल जसं की कोल, पेट्रोल हे सगळं संपणार आहेत आणि आपल्याला एनर्जी सेव्ह करावं लागणार. धन्यवाद.
आफ्टरनून सर, मी शौर्य काळबांडे. मी पंडित बच्छराज व्यास विद्यालयाचा स्टुडंट आहो. माझ्या प्रोजेक्टचं नाव ट्रेन ॲक्सिडेंट प्रिव्हेन्शन आहे. मी हे प्रोजेक्ट मेनली फॉरेस्ट एरियासाठी यूज करेन. जसे ॲनिमल ग्रेझिंग करता करता ट्रॅकवर येतात, तेवढ्यात जर ट्रेन गेली तर त्यांची डेथ होते. तर ही डेथ प्रिव्हेंट करण्यासाठी मी हा प्रोजेक्ट केला आहे. त्यासाठी मी अल्ट्रासॉनिक सेन्सर, LED, buzzer आणि आर्डिनो युनो यूज केला आहे. आर्डिनो युनोत मी C++ या लँग्वेजनी कोडिंग केलेली आहे. आणि समजा जर ॲनिमल ग्रेजिंग करता करता ट्रॅकवर येईल, तेवढ्यात जर ट्रेन गेली तर अल्ट्रासॉनिक सेन्सर ट्रेनला डिटेक्ट करेल आणि LEDs आणि बजर्स बीप करेल. त्यांनी तो ॲनिमल घाबरेल आणि ट्रॅकच्या बाहेर जाईल आणि तो त्याची लाईफ सेव्ह करू शकतो. Thank you.